हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialsवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण S Y B A S Y B A M A R दोनशे दहा या बुक्समधून I am P बघणार आहोत जानेवारी दोन हजार सव्वीस एक्झामसाठी. अभ्यासाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे मला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड सर्कल आणि गरजू विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, शेअर करा. तर चला आता आपण I am P बघू. तर तुम्ही बघू शकता की या बुक्समध्ये तीन पुस्तक आहेत, पुस्तक एक, पुस्तक दोन आणि पुस्तक तीन. तर या तिघांमधून तुम्हाला प्रश्न उत्तर येणार आहे. मधले मधले लेसन्सचे येतात किंवा शेवटचे पहिले तर येतच लेसनचे प्रश्न उत्तरं, तर मी तुम्हाला तसं सांगते. आता आहे पहिला लेसन, घटक क्रमांक एक, कथा स्वरूप व रचना. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे स्टार केलेले असतात, त्याच्यावर आधारित वाचन करायचं आहे. मराठी म्हटल्यावरती तिच्यात मग आपल्याला सर्वच अभ्यास नीट करावा लागतो. कथा म्हणजे काय, त्यात दिलेले कथेवरती लेसन आहे, तर याच्यात सर्व व्यवस्थित आपल्याला शब्दार्थ सर्व व्यवस्थित लक्षात घ्यायचं, जेणेकरून आपण आपल्या मनाच्या भाषेत वाक्यरचना करून पूर्ण पेपर लिहू शकू. पेपर कोरा ठेवायचा नाही, जेवढ्या आपण मनाच्या भाषेत त्याच्या शब्दानुसार वाक्यरचना करून लिहू तेवढं आपल्याला मार्क जास्त मिळतात. तर आपल्याला कॉपी करायची नाही आहे, मनाच्या भाषेत भरपूर पेपर लिहायचा आहे. आपण जर ते शब्द लक्षात ठेवले आणि त्याच्यावर जर विचार केला तर बरोबर आपल्याला ते सुचतं पेपरामध्ये आणि एकदम छान आपण पेपर लिहितो. तर आपल्याला तेवढी प्रॅक्टिस करायची आहे. आता आहे कथात्मक साहित्य. आता ते ह्या बुक्समधून कोणतेही प्रश्न टाकू शकतील, तर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे I am P, पण तुम्ही सुद्धा इतर सुद्धा वाचून जा टॉपिक, कोणताही प्रश्न येऊ शकतो. तुम्ही मागील दोन तीन वर्षाच्या ज्या प्रश्नपत्रिका असता <clears throat> जानेवारी महिन्यातल्या <clears throat> जानेवारी महिन्यामध्ये जे पेपर झाले त्याच पेपरचे तुम्ही प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस करायचं की कोणकोणते प्रश्न पुन्हा पुन्हा आले, त्यातून तुम्ही निवडू शकता. तर याच्यामध्ये आहे कथात्मक साहित्य, कथा एक साहित्य प्रकार, ज्याच्यावरती मुद्दे लक्षात ठेवायचे फक्त तुम्हाला आणि आपल्या मनाच्या भाषेत त्याचे सर्व उत्तर लिहायचे आहे. जे मेन मेन तुम्हाला वाटतात ते लक्षात ठेवायचे आहे. आता याच्यात असा पण प्रश्न येऊ शकतो तुम्हाला पेपरला की मराठी लघुकथा आणि नियतकालिका <clears throat> यातील स्पष्ट करा, किंवा मग मराठीतील निवडक कथाकारांची कामगिरी.
पुढचा आणि हा पहिला लेसन कोणत्याही पेपर जी असते, एक्झाम असते, त्यात जे पहिलं पुस्तक असतं त्यातून पहिल्या आणि दुसऱ्या लेसनमधून प्रश्न येतो शंभर टक्के. त्यातून उलट तुम्हाला एक किंवा दोन तरी प्रश्न येतातच. सुरुवातीचे जे तुमचे लेसन असतात ना पहिले दुसरे पुस्तकाचे, त्यातून तुम्हाला एक एक दोन दोन प्रश्न त्या आधारित येताच. त्याच्यामुळे पहिला लेसन करून जायचा, याच्यातून कोणताही तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. नंतर दुसरा लेसन अंगणातील पोपट, याच्यावरही तुम्हाला प्रश्न येईलच, एक किंवा दोन प्रश्न येताच. <clears throat> तर याच्यात कथा आहे, तर ही कथा तुम्ही वाचून त्याचे पॉइंट्स लक्षात ठेवायचे आहे. कथा अंगणातील पोपट. आता हे अंतर्मनातील चित्रण, बाह्य घटनाचे अंतर्मनातील चित्रण हे आधुनिक मराठी कथेचे वैशिष्ट्य होते. आता हे तुम्ही वाचून थोडं लिहू शकता मनाच्या भाषेमध्ये. मराठी म्हटल्यावर सोपंही असतं, फक्त अभ्यास जर व्यवस्थित केला तर पेपर सोपा जातो. त्यानंतर तुम्ही हे जे असतं ना सारांश, तर हे पण तुम्ही व्यवस्थित अभ्यास करून जायचा, याच्यात सुद्धा तुम्हाला अर्थ बराचसा समजून जातो. नंतर असतात शब्दार्थ. तुम्ही जेव्हा लेसनचा अभ्यास करतात घटकचा, तेव्हा तुम्हाला काही काही वाक्यरचना किंवा काही शब्द समजत नाही, त्यावेळेस मग तुम्ही काय करायचं, हे शब्दार्थ वाक्यरचना आणि टिपा हे सुद्धा वाचून जायचं. याचे अर्थ म्हणजे तुमच्या लक्षात येतं की कोणत्या शब्दाचा अर्थ काय निघतो, त्यानुसार तुम्ही इझिली पेपर लिहू शकता. नंतर आहे लेखक परिचय, समीक्षकाचे मत, हे थोडे थोडे मुद्दे पण वाचून घ्यायचे. नंतर पुढचा लेसन आहे घटक क्रमांक तीन, किडलेली माणसे. मग याच्यामध्ये हे जे स्टार केलेले असतात ना, या आधारितच प्रश्न येतात, यावरच प्रश्न येतात पेपरमध्ये. तर याच्यातूनच ते कोणताही एक प्रश्न निवडून टाकतात किंवा त्या पॅसेजमधून अजून प्रश्न तयार करून टाकतात. म्हणून आपण नेहमी त्याचा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. याच्यात बघा, मध्यमवर्गीय संस्कृतीचे अवरोधिक चित्रण हे विचारू शकता, किंवा मग आला तर असा पण प्रश्न येऊ शकतो, कथानकदृष्ट्या कथेच्या रचनातंत्राचा विचार, किंवा मग हा पण असा प्रश्न येऊ शकतो, खुटमुटाच्या चाळीतील विविध व्यक्तिचित्रे. पुढचा लेसन आहे राधी. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हे स्टार केलेले पॉईंटचा चांगला अभ्यास करायचा आहे. जर तुम्ही ह्या कहाणी नीट वाचली आणि लक्षात ठेवल्याचा अर्थ, तर तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने पेपर लिहू शकता.
हे सर्व तेच आहे, मोठमोठ्या कहाण्या आहेत. याचे मी व्हिडिओ केले आहे, पण माझे बहुतेक कमी असतील, पण जेवढे असतील त्यातून अभ्यास करा, काही बुक्समधून अभ्यास करा, लक्षात ठेवा आणि पेपर छान लिहा. सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. प्रथम पुरुषी निवेदन पद्धतीचा उपयोग असा पण प्रश्न येऊ शकतो. याच्यात पण सारांश येतो, सारांश लक्षात ठेवायचा. इथं पण बघा दिलेलं आहे प्रथम पुरुषी निवेदन पद्धती थोडक्यात. नंतर आहे नागिन, घटक क्रमांक पाच. याच्यात पण स्टार केलेले आहेत, लक्षात ठेवू शकता. इथं कथा आहे नागिनची, ही वाचायची आणि त्या आधारे तुम्हाला जर प्रश्न आले तर तुम्ही सहजरित्या लिहू शकता. नागिनचे कथानक हा पण प्रश्न येऊ शकतो. नंतर आहे बुक म्हणून घटक क्रमांक सहा. याच्यात सुद्धा तुम्हाला स्टार नीट वाचायचे आहे. हे प्रास्ताविक, याच्यात सुद्धा तुम्ही व्यवस्थित कथाचा जर अभ्यास केला तर तुम्हाला समजेल. तर कथेची साधी सरळ अभिव्यक्ती किंवा हा पण प्रश्न येऊ शकतो तुम्हाला, दलित जीवनाचे वास्तव्य दर्शन स्पष्ट करा किंवा कथेचा विषय भूक याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. किंवा तुम्हाला हे हे प्रश्न दिलेलेच असतात, या आधारित सुद्धा तुम्हाला असे प्रश्न येऊ शकतात त्याच्यावर आधारित कथेवरती. हे बघा इथे हे शब्दार्थ, वाक्यप्रचार आणि टिपा हे सुद्धा महत्त्वाचे आहे. टाके ढिले होणे, अहिर हे सर्व लक्षात ठेवायचं. अधिक अध्ययन. नंतर आहे कावळ्या चिमणीची गोष्ट. कथेचा शेवट स्पष्ट करा किंवा कथेचे रचना सौंदर्य याच्यावर पण प्रश्न येऊ शकतो. कादंबरी पुस्तक दुसरं, कादंबरी स्वरूप आणि रचना.
आता इथं दुसरं पुस्तक चालू झालं, त्यामध्ये पहिला लेसन चालू झाला कादंबरीचा, तर याच्यावरती प्रश्न येईलच. याच्यातला दुसरा लेसन राहील त्याच्यातही, म्हणजे मी जे सांगते ते तुमच्या लक्षात येत असणार की पहिलं बुक्स पहिल्या बुक्समधले पहिले दुसरे लेसन महत्त्वाचे असतात, त्यातून प्रश्न येतोच. नंतर आता याच्यातच दुसरं बुक्स आहे, तर हा दुसऱ्या बुक्समधला हा पहिला लेसन आहे, तर हा पण व्यवस्थित करून जायचा, याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. नंतर परत त्याच्यात दुसरा लेसन राहील, त्यात पण तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. हे इथे दिलेले आहेत सगळे, याचेही तुम्ही परिभाषिक शब्द शब्दार्थवर टिपा, यांचा अभ्यास व्यवस्थित करून जायचा. नंतर पुढचा आता आहे कादंबरी पात्र विचार. तर हा दुसऱ्या पुस्तकातला दुसरा लेसन आहे, तर याच्यावरती तुम्हाला प्रश्न येईलच. ते स्टार केलेले त्याच्यावरती वाचून जायचं. कादंबरी वातावरण तिसरा लेसन, याच्यात पारिभाषिक शब्दार्थ इत्यादी. पुढचा लेसन आहे कादंबरी लेखकाचा दृष्टिकोन. याच्यात पण स्टार केलेले लक्षात ठेवायचे पॉइंट. कोणत्याही लेसनचा तुम्ही जर कधी उद्देश लक्षात ठेवला की तो कशावरती लेसन आहे, त्याचा शब्दार्थ अर्थ, तर त्याच्यावरती तुम्ही सहजरित्या मनाच्या भाषेत पेपर लिहू शकता. आता इथं आहे हा घटक क्रमांक आहे पाच, कादंबरी निवेदनपत्र विचार पद्धत विचार. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये नाही वाटत येईल म्हणून कादंबरी भाषा विचार, सर्व कादंबरीवरतीच आहे, फक्त मुद्दे वेगवेगळे.
इथे तुम्हाला फक्त त्याचे सारांश आणि शब्दार्थ ते लक्षात ठेवायचे जर प्रश्न आला तर. आता पुढचा लेसन आहे आपला सात, समकालीन कादंबरी विचार, नवकादंबरी, दलित कादंबरी आणि लोकप्रिय कादंबरी. याच्यात हे कोसला महत्वाचे आलं तर. त्याच्यानंतर हे पण लक्षात ठेवा, हॅट घालणारी बाई, एखादाच प्रश्न आला तर येऊ पण शकतो. किंवा सात सक्क त्रेचाळीस असा पण प्रश्न येऊ शकतो, नाहीतर की दलित कादंबरीचे स्वरूप स्पष्ट करा. आता याच्यामध्ये हे दिलेलं आहे कादंबऱ्यापैकी एकशे त्रेपन्न वैशिष्ट्यपूर्ण टप्प्यांच्या लेखक लेखकांची सूची दिलेली आहे. तर विचारलं तर विचारू शकता असा प्रश्न, नाही तर नाही, पण पण शक्यतो काही विचारणार तर नाही. नंतर पुढचा प्रश्न आहे कादंबरी आकलन आणि विश्लेषण, हे आहे पुढचं पुस्तक तिसरं. आता याच्यात पण पहिला आणि दुसरा लेसन महत्त्वाचा आहे. घटक क्रमांक एक, यमुना पर्यटन बाबा पदम पदमची. याच्यामध्ये आपल्याला हा लेसन नीट करून जायचा आहे. तिसऱ्या लेसनचं त्यात येईलच यमुना पर्यटन, नरहर कुरंदर, यमुना पर्यटनची रचना विचारू शकता. याच्यात कोणताही प्रश्न विचारू शकता. किंवा बोधवादी कादंबरी म्हणून यमुना पर्यटनाचे मूल्यमापन, शब्दांचे अर्थ लक्षात ठेवायचे. घटक क्रमांक दोन, पण लक्षात कोण घेतो, याच्यावरती तुम्हाला प्रश्न येऊ शकताच. तर हे प्रत्येक पुस्तक, याच्यात जे तीन पुस्तक आहेत त्याच्यातले पहिला दुसरा लेसन, तिसरा, पण पहिल्या आणि दुसऱ्यामधून शंभर टक्के प्रश्न येतो. महाराष्ट्रीय पांढरपेशा मध्यमवर्गीयाच्या कुटुंब जीवनाची शोककथा. पुढचा आहे ब्राह्मण कन्याश्री केतकर, याच्यावर पण येऊ शकतो प्रश्न.
गारबीचं बापू शीना पेंडसे. पुढचं लेसन आहे घटक क्रमांक चार. तर शेवटच्या पण लेसनमध्ये ते प्रश्न घेतात. शेवटचा लेसन पण तुम्हाला करायचा आहे प्रत्येक पुस्तकाचा, आणि पहिले दोन लेसन महत्त्वाचे असतात. गारबीचा बापू स्वप्नरंजक कथा. नंतर आहे चक्र जयवंत दळवी, पाचवा घटक. याच्यावरून प्रश्न येऊ शकतो. महत्त्वाचा लेसन आहे चक्र ने प्रादेशिकतेची कोंडी फोडली किंवा माणसासारखे जगण्याची दुर्दम्य आकांक्षा. नंतर पुढचं आहे गोतावळा, आनंद यादव. त्याच्यातले स्टार वाचून जायचे. मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल याचा पण अभ्यासाचे व्हिडिओ घेण्याचा. आता याच्यात पण तुम्हाला इथं हे शब्दार्थ ही तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. हे लक्षात ठेवले म्हणजे तुम्ही वाक्यरचना सहजरित्या करू शकता. पानिपत विश्वास पाटील हा पण लेसन महत्त्वाचा आहे. याच्यातून पण तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. त्याच्यावर कोणताही प्रश्न येऊ शकतो पानिपतवरच्या टॉपिकवरती. नामुष्कीचे स्वगत रंगनाथ पठारे. पुढचा घटक क्रमांक आठ. याच्यात एखाद्या वेळेस येऊ शकतो किंवा नाही पण. अशा पद्धतीने आपले सर्व लेसन संपले आहेत. याच्यात आपल्याला जे जे वाटतील तिथे मेन मेन आपण अभ्यास नीट करून जायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही तसे I am P पॉईंटचा चांगला अभ्यास करा व्यवस्थित आणि मनाच्या भाषेत पेपर लिहा. काही काही जनरल विषय असतो आपल्या नेहमीच्या जीवनातील, त्याच्यावर आपण सहजरित्या आपल्या मनाच्या भाषेत वाक्यरचना तयार करून पेपर लिहू शकतो. तर सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक. सर्वांनी पेपर चांगला लिहायचा आहे. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.